Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि अं, आज अं, मी चालली आहे नर्सरीमध्ये. ते इथं अं, आमच्या सोलापूर हायवेला खूप छान छान नर्सरी आहेत. त्यातले एका एक खूप अलीकडे त्या नर्सरीला मी जाणार आहे आणि म्हटलं मी तुमच्याशी शेअर करावं की तिथे कसे झाडं आहेत आणि काय मी कुठले कुठले झाडं घेणार आहे. तर मी याच्या अगोदर अं, कधी एप्रिल का मे मध्ये गेले होते. तर अं, एप्रिल आणि मे मध्ये मी दोन तीन झाडं आणलेत, पण त्यातले दोन झाडांकडे मी एक लग्नाला गेले होते, त्यामुळं दोन झाडाकडे माझं लक्ष देणं झालं नाही आणि ते जळाले. तर तेच झाडं घेण्यासाठी मी परत चालली आहे. तर इथे आहे गाडी चालवणारे आमचे ड्रायव्हर आणि ड्रायव्हर एनिथिंग?
ड्रायव्हर बोलत नसते, ड्रायव्हर लक्ष द्यायला लागतं गाडी चालवताना.
<laughs>
मित्रांनो, झाडं आम्ही खूप आणलेत आणि खूप घरी येऊन अं, जाळलेत ते बेसिकली.
नाही, माझ्याकडे खूप अं, दोन तीन दोन तीन नाही, चार पाच कुंड्या अशा मोकळ्या आहेत.
आम्ही काय त्याचं काय
तर म्हटलं त्याच्यात अं, झाडं लावून टाकावेत. पण आता झाडं मी आणायला चालली. आता वाजले तर सहा आणि अं,
बघूया आता किती झाडं जगतात आहे.
ठीक आहे, झाडावाल्यांना अं, झाडं अं, आवडतात मला, मग लावायला पण आवडतात, बघायला पण आवडतात आणि आणायला पण आवडतात.
आणायला आवडतात, टिकवायला
आणि आपल्यासोबत ड्रायव्हर तर असतोच, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये.
एकदम सगळंच एकदम फुल हिरवं आहे सगळं.
हम्म, असं श्रावण असल्यासारखं वाटतंय. म्हणजे श्रावणात कसं सगळीकडे हिरवळ हिरवळ पसरते, तसं हिरवं हिरवं झालंय. आणि पुढे गेल्यावर मी डोंगर वगैरे पण दाखवते तुम्हाला.
काय तो ते जोगेश्वरी, जोगेश्वरी माता मंदिर मीच सांगितलं अगोदर, मग तू म्हटले ना रे.
जोगेश्वरी, जोगेश्वरी मंदिर आहे. ड्रायव्हरला सगळं माहिती आहे आमच्या.
ड्रायव्हर हुशार आहे, माठा नाही.
तर इकडे बघा किती हिरवळ आहे आणि किती छान वाटतंय इकडं.
<laughs>
असं डोळ्यांना बघायला पण खूप सुंदर वाटतंय. खूप छान आहे.
खूप भारी आहे.
वाव, ढग तर किती छान दिसतायत वरती. कॅमेऱ्यात तर खूपच सुंदर दिसतात आणखी. केसनंद विलेज, केसनंद विलेज आहे इथे शेजारी. आणि तिथे केसनंद विलेज साठी ते एक अं, केसनंद विलेज म्हणून एक हॉटेल आहे, ते खूप फेमस आहे. तिथे मी अजून गेले नाही, पण जेव्हा पण मी जाईन तेव्हा नक्की ब्लॉग बनवेन. कधी जायचं मग आपण? आ- आखाड प्ले आखाड स्पेशलला जायला पाहिजे. आखाड लागणार आहे आता गुरुवारपासून,
त्याच्या अगोदर जायला लागेल ना.
तर अं, तेव्हा जाऊ आम्ही आखाडला. आखाडला खातात, त्याच्या अगोदर कशाला जायचं? आखाडला चिकन खातात आणि चिकन मटन सगळं चालतं आखाडला. सगळे तळलेले पदार्थ, सगळ्या गोष्टी खाऊ शकतो आपण. श्रावण लाग नंतर श्रावण लागणार आहे पुढच्या महिन्यात.
तर सव्वीस जुलैला श्रावण लागणार आहे, तर तोपर्यंत आपण चिकन मटन खाऊ शकतो. तर सव्वीस जुलै पासून नाही खाऊ शकत. आणि त्याच्या अगोदर मी नक्कीच केसनंदला विलेज केसनंद विलेजला मी व्हिजिट करेल. आणि नक्कीच आपला ड्रायव्हर आपल्याला खूप गचके देतोय, त्यामुळं कॅमेरा खूप हालतोय. आणि तुम्हाला ब्लॉग वन मध्ये नक्की सगळं सांगेल की कसं आहे हॉटेल, काय काय काय. तुम्ही पण ठरवा की आखाडमध्ये आपण व्हिजिट करायचं की नाही, आणि तुम्ही आखाडमध्ये कुठल्या हॉटेलला जाता ते पण मला नक्की कळवा. Driver anything?
No nothing, मला काही बोलायचं नाही आज.
तर इथे काहीतरी पुढे चालू आहे, तर मला मॅपवर मॅपवर चेक करायला लागेल.
गाडी चालवायची.
ठीक आहे, अजून पण आहे ट्रॅफिक, ते इथपर इथंच दाखवत होतो मॅपवर, तर पुढं नाहीये.
माझी आई म्हण
हो आहे ना, तर ही आहे ती नर्सरी.
चालू आहे का पण नर्सरी?
त्यांनी शेड वगैरे केलंय आता नवीनच. तर हो, पटकन झाडं घ्यायचेत मला, कारण कधी पटकन अंधार होईल मला असं वाटायला लागलंय आता.
किती वाजले आता? साडेपाच, सात वाजले, सातला.
बघा ही नर्सरी.
भारी वाटतं एकदम हा. कोणकोणते झाडं घेणार आहे तू?
ते घेणार आहे, मला घरात लावायचंय आपल्या हॉलमध्ये.
त्याचा काय फायदा आहे त्याचा? न- पण ते चांगलं दिसतं का? नारळासारखं दिसतं ते?
नाही, ते खूप छान दिसतं.
हे असं वाढणार ना, असं आहे ना ते.
असं नाहीये ते, त्याचे पान वेगळे.
मित्रांनो, आता ड्रायव्हर आता कॅमेरामॅन झालेला आहे, तर अं, तुम्हाला आता मल्टी टॅलेंटेड आहे असं म्हण.
मल्टी मल्टीटास्किंग. हे घ्यायचं का आपल्याला?
कोणतं
नवीन प्रकारचं काय म्हणतात त्याला, नवीन वेगवेगळ्या पानांचं
कोणतं झाड आहे ते काम आहे? हेअर खूप भारी दिसतं जय तू हा तुझे.
हे झाड दाखवा. वेगवेगळ्या पानांचं काय म्हणतात त्याला, याला काय म्हणतात, Money plant.
Money plant, money plant आहे ना आपल्याकडे, खूप मोठा आहे याच्यापेक्षा.
पण त्या त्याचे त्याचे जे आहेत ना, आपला स्नेक प्लांट पण छान वाढलाय.
हम्म.
यांचा स्नेक प्लांट झाला आपला छान वाढलाय.
जरा पाणी देत नाही वाटतं ते.
पाणी नाही द्यायचं जास्त त्याला, इंडोर येते.
पाणी नाही त्यांना, उन्हामुळे जळायला वाटतं ते. खूप छोटे छोटे झाडं खूप भारी आहे. खूप झाडं आहे इकडं. हे कसलं झाड आहे?
बघते मी, घेते. एक ठरवून ठेवले दोन.
नर्सरी हायटेक आहे आणि घेणारी पण हायटेक आहे, <laughs> त्यामुळे झाडं भारी दिसतात मला सगळे.
आणि आपला कॅमेरामॅन पण हायटेक.
मग भारीच आहे आपण.
हे सगळे इंडोर प्लांट, हे सगळे इंडोर प्लांट्स आहेत. आणि मी मागच्या वेळेस ते नेलं होतं.
त्याला जास्त प्रकाशाची गरज नसते ना.
हा, हे घ्यायचं का?
हा, एक याचे भारी दिसते हॉलमध्ये, खूप भारी दिसते झाड.
हे घेतलंय, हे आहे आपल्याकडं, मागच्या वेळेस मी हे नेलं होतं.
नाही नाही, हे हा कलर नाही, हे नाही भारी, इकडचं हे भारी आहे. हे तो ते पाय असे पा मोठ्या पानाचं घेऊ असं, खूप भारी आहे.
तर ते पण घेऊया. कुठलं हे की हे? हे घेऊयात मला असं वाटतं.
हे इकडचं.
हो, हे कन्फर्म. परत तिथलं ते कन्फर्म. आणि यातलं घ्यायचं का हे मोठ्या पानांचं?
कोणतं काय आहे ते झाड?
ते पण छान वाटतं. ते एक घेऊया, इंडोरच आहे.
इंडोर प्लांट आहे सगळे. तुम्ही इंडोर प्लांट का घेता? तुम्हाला पाणी पाणी टाकणं होत नाही म्हणून ना?
हा, इंडोर प्लांटला जास्त कष्ट नाही लागत.
पाणी टाकणं होत नाही म्हणून ना झाडांना कष्ट लागत नाही. हा, त्याच्यामुळे तुम्ही इंडोर झाडं घेता. आउटडोअर घ्यायला पाहिजे. आउटडोअरमध्ये खूप मजा आहे, म्हणजे जागा पण पाहिजे ना तशी आउटडोअर घ्यायला.
हे पण छान आहे,
एक एक पानाचे राव, एक एक वाईट वाईट पान आले त्याला.
हे पण छान आहे. याला खूप हे बघा, हे छान आहे.
झुमक्याला खूप भारी दिसतात झाडं.
कुठलं घ्यायचं अजून? चला.
नर्सरी खूप भारी आहे. खूप दिवसापासून येतो आपण इथं ना, दरवर्षी येत असतो ना आपण जेव्हा आहे ना.
दरवर्षी नाही, दर चार महिन्याला, दर चार महिन्याला येतो आम्ही इथं.
बघा कसं लगेच खरं खरं बाहेर येतं लगेच. मी फक्त असंच बोललो, जयने खरं सांगितलं तुम्हाला.
हे घ्यायचं का लिंबाचं?
लिंबाची झाडं ना, पण आपले तर लिंबू लावू शकतो जेव्हा आपण ना बाहेर आउटसाईडला वाढतील का पण? पण वाढले आणि लोक घेऊन जातील लिंबू आपले <laughs> फ्रीमध्ये.
हे झाड आठवतंय का तुम्हाला?
कोणता?
हे हे सगळे आपलं आहे घरी, जळून नाही गेलं आहे.
हा जळून गेलं होतं सगळं. आपण आहे ना.
आठवतंय म्हणजे तुम्हाला विचारलं मी.
हे कसलं झाड आहे? चाफा आहे का? वेगळा चाफा आहे? नाही, वेगळाच आहे. हे मोठमोठे झाड मला वाटतं हॉटेलमध्ये लावायला घेत असतील हे मोठ्या खोडाचे. तिकडे पण वाटतं काहीतरी बघ.
रुईचं झाड घ्यायचं का?
कुठे?
ते बघा
रुईचं झाड आहे आमच्या घराचं फ्रीमध्ये, त्याच्यापेक्षा भारी आहे.
रुईचं झाड लोक घेत असतील का रुईचं झाड?
घेत असतील त्यांना,
त्यांना काय.
त्यांना आवडलं, त्यांच्या घरी नसेल अवेलेबल कुठं आसपास सिटीमध्ये, खूप सिटीमध्ये राहत असेल तर घेत असतील रुईचे पानं, रुईचे झाड.
सो आपण तेच झाड घेऊयात.
चाफा तिकडे पण वाटतं, इकडं इकडं पण काहीतरी आहे, इकडं टाकलं त्याने.
जास्वंद
मागच्या वर्षी विचार, मागच्या वेळेस आलो त्या विचारले होतं ना तू की कोणत्या कलरची, पिवळ्या कलर, गोल्डन कलरची जास्वंदी आहे का नाही, असं काहीतरी विचारलं होतं ना?
काय ती चाफा होता, सोनचाफा.
आणलाय का सोनचाफा? नाही अवेलेबल त्यांच्याकडे. जे आपल्याला देवाला लागतात तेच झाडं घ्यायचे, कारण आपल्या देवाला फुलं ठेवायला,
नाही, देवाला लागाय देवाला लागतात ते ते झाड.
फुलं ठेवा.
तिकडे काय आहे? तिकडे पण जायला पाहिजे का?
मग तुला तेच म्हणत होतो मी, त्यांनी नवीन काहीतरी बनवलं इकडे. वा काय भारी वास आहे ना, असे झाडं पाहिजे, त्यांनी आपल्याला भारी चांगलं फील झालं पाहिजे. खूप मस्त वास येतोय.
हो, चांगलं फील झालं पाहिजे, पण ते झाडांना कष्ट पण तेवढेच आहेत ना. आपण जातो आठ आठ दिवस गावाला.
मग कष्ट घ्यायचे. गावाला जात नाही आठ आठ दिवस आपण जातो, पण बाकीचे घरचे पण असतात ना, ते पण मेंटेन करू शकतात ना. खूप भारी वास आला मला, खूप मजा.
आम्ही फक्त दोन झाडं घेतलेले आहेत.
दोन नाही अजून घेतले तिकडे.
हे बघा आमचा पैलवान इकडे बघ. <laughs>
बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचं सॅटिस्फॅक्शन, झाडं विकत घेऊन येऊन.
मला पण खूप भारी वाटला, खूप भारी वाटला,
<laughs> तर आम्ही तिथे एक सोनचाफा घेतलाय आणि त्या सोनचाफ्याचं ना मी ते असं एक फुल तोडून आणलंय.
खूप भारी. खूप
वा,
तू आणलं का मी आणलं? खरं खरं सांग. <laughs> मी
बरं अमोलने आणलं, कोणीतरी आणलंच आहे ना. अरे हे काय वास आहे त्याला, काय बापरे.
खूप जबरदस्त आहे सोनं, सोनं आणि असं चंदन सारखा वास आहे, चंदन.
आपल्या ड्रायव्हरला पण खूप छान, खूप छान. म्हणजे असं ते झाड मला दोनशेला भेटलंय, पण ते दोनशे पेक्षा म्हणजे त्याच्या वासात दोनशे रुपये खूप कमी आहेत. हो, वाटलं काही?
खूप भारी वाटलं मला, खूप मस्त फ्रेश वाटलं, एकदम फ्रेश झालो मी.
तर बघा झाड माग, झाडांना माग ठेवलाय.
बोलत नव्हतो मित्रांनो, आणि मी आता बोलायला लागलोय, खूप भारी मजा आली.
त्यांना असं वाटलं की कशाला घ्यायची झाडं, आणि त्यामुळे ते असंच माझ्यासोबत जबरदस्ती आले होते. पण he is also satisfied.
तर तुम्ही पण मित्रांनो नर्सरी जावा, एका घेतला वाटतं जीव तू. <laughs> खूप भारी वास आला होता मला.
तो सोनचाफा आता माझा.
सेंटची गरजच नाही गाडीत, एवढा भारी वास एकदम.
म्हणजे एकच एकच हे बघू शकता तुम्ही, एकच फुल आहे आणि त्याची कळीच आहे अजून.
कसला वास होता,
ते मला नाही वाटत ते उमललंय म्हणून. तर बघा एवढंसच फुल आहे ते. काय वास आहे त्याला.
खूप जबरदस्त.
दाखवेल घरी गेले गेले मी झाड सॉरी घरी गेले गेले मी दाखवेल की मी ऑफिस का म्हणते मी
उद्या सोमवार आहे ना, त्याच्यामुळे
नाही, मी हॉलमध्ये कुठे ठेवते झाड, कारण मला मी सगळं घर आता सजवणार आहे की तिथे फक्त झाडांनीच सजवणार आहे. मला झाड मला आवड.
सगळीकडे झाडे झाडे.
तो बघा तुम्ही कसं दिसतंय हे झाड आता
खूप भारी लुक आहे, खूप भारी लुक आला.
छान. मी ते फक्त ठेवलंय त्याच्यात, बघू शकता. मला खूप मी खूप एक्सायटेड होते झाड कसं दिसतंय ते बघण्यासाठी. तर कसं दिसतंय सर्वांनी सांगा कमेंटमध्ये. तर मी आता बाकीचे जे झाड आहेत ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या लावेल, कारण उद्या मी एक वाजेपर्यंत फ्री आहे, तेव्हा लावेल आणि तुम्हाला दाखवेल जर शक्य झालं तर. तर बघूया आपण. आणि तर आता मला आता वाजलेत आठ आणि स्वयंपाक करायचा आहे. तर मी आता हा ब्लॉग इथेच एंड करते. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नर्सरीचा तर तुम्हाला पण झाडां झाडां झाडं खूप आवडत असतील तर मला
नर्सरीचा तुम्ही नक्की व्हिजिट करा नर्सरीला तुमच्या जवळच्या. आणि हा व्हिडिओ असा खूप शेअर करा, लाईक करा.
तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला सांगा की मी अजून कुठले कुठले प्लांट घरात ठेवायला पाहिजे आणि घरात कुठले कुठले प्लांट चांगले असतात ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.